परभणी येथील वडार समाजाचा युवक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीमध्ये असताना अमानुषपणे मारहाण दरम्यान त्याचा मृत्यू झाला. याची cbi मार्फत चौकशी करावी या मागणीचं निवेदन मी वडार महाराष्ट्र संघटनेचे तालुका अध्यक्ष सागर पवार यांच्या नेतृत्वाखाली नायब तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की परभणी येथील आमचा वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी जो LLBचे शिक्षण घेत होता, त्याच्यावर परभणी येथील पोलीस प्रशासकीय कारवाई झाली होती. त्याला न्यायालयीन पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आले होते. या दरम्यान पोलिसाकडून अमानुषपणे मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. आमचा वडार समाजाचा विद्यार्थी परभणी येथे झालेल्या दगडफेकीमध्ये काही संबंध नसताना त्याच्यावर अशी कारवाई होऊन त्याचा मृत्यू होणे ही घटना समाजासाठी अत्यंत दुःखदायी घटना आहे. याचा मृत्यू संशयास्पद आहे. याची शासनाने cbi मार्फत चौकशी करून या गरीब परिवारास शासकीय मदत मिळावी अशा प्रकारचं निवेदन नायब तहसीलदार लोकरे यांनी स्वीकारले असून हे निवेदन वरिष्ठांना पाठवण्यात येईल असे सांगितले. यावेळी मेंबर रमेश पवार, अध्यक्ष नामदेव पालवे, शेखर धोत्रे, लक्ष्मण देडगे, विक्रम धोत्रे, पप्पू कांबळे, अतुल गायकवाड, सुमित गाडे, उत्तम गिरी, विजय पवार उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.